नाशिक मॉड्यूलचा सचिव अ, अधिकारी संघटनेचा. आता इथं आमच्याबरोबर युनियन संघटना पण आहे, अ, कर्मचारी संघटना. ॲक्च्युली शुक्रवारी एका लेडीनी अ, बँकेत येऊन गोल्ड लोन बंद करायसाठी सुरू आली होती. वेळेवर न वे विदिन टाईममध्ये नव्हते. आठ वाजता आल्या, आठ वाजता त्यांनी सांगितलं की मला लो लोन बंद करायचं आहे. आम्ही त्यांना नंबर विचारला तर त्यांनी नंबर तर सांगितलाच नाही, परत अ, शिवीगाळ करायला लागल्या. तर आम्ही त्यांना तेच सांगितलं की तुम्ही ह्या पद्धतीत बोलू नाही शकत अ, आणि आम्ही त्यांना सांगितलं की मग पोलिसांना बोलवण्यात येईल. तर त्यांनी त्यांचा नंबर सोडून गेल्या आणि सांगितलं हा नंबर आहे माझा, तुम्हाला जिथं पाहिजे तिथं मला बोलवून घ्या, मी यायला तयार आहे. त्याच्यानंतर आम्ही एन सी नोंदवली तर त्या ऑलरेडी तिथं पोलीस स्टेशनला गेलेल्या होत्या, पण त्या तिथं त्यांनी काहीच दाखवलं नाही. आपण एन सी नोंदवली त्याच दिवशी काय आहे असं असं प्रकरण झालं आहे. नंतर त्यांनी सोमवारी अ, साधारण पंधरा ते वीस लोकांना घेऊन एका पक्षाच्या अ, बँकेत आल्या. बँकेत अ, सर त्या दिवशी ब्रांच मॅनेजर नव्हते, सर्व्हिस मॅनेजर ज्या लेडीज होत्या त्यांना सांगितलं की तुम्ही ह्या प्रकरणात मध्ये पडायचं नाही. आणि माझा जो जो एक सहकारी आहे सदाशिव म्हणून, त्यांना बोलवलं. त्यांच्याशी त्यांनी अ, शिवीगाळ केली, त्यांना अ, माफी मागायला लावली त्या महिलेची आणि ऑन ड्युटी त्यांनी त्यांना मारण्याचाही प्रयत्न केला, मारलं मारलं त्यांना. तर हे ह्या ह्या विरोधात आम्ही आज ब्रांच बंद ठेवली आहे आणि सगळ्यांनी काळ्या फित्या लावून अ, पूर्ण धुळ्या रिजनमध्ये आणि जळगाव रिजनमध्ये काळ्या फित्या लावून निषेध करतो आहे आम्ही, अ, अधिकारी संघटना आणि कर्मचारी संघटना. तर हे जे काही झालं, तुम्ही ऑन ड्युटी कोणावरच हात उचलू शकत नाही. तर जे ज्या ज्या लोकांनी केलं आहे, आमचं तेच म्हणणं आहे, त्यांना ऑलरेडी एफ आय आर झाली आहे आणि त्यांना पकडलं आहे, पण आमचं म्हणणं आहे का त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी, एवढीच आमची मागणी आहे.